नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे आज आम्ही आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण संदेश घेऊन आलो आहोत, जो तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव करणार आहे. तुम्हाला ज्या काही अडचणी आहे त्या सर्व सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत योग्य ती खरीच माहिती पोहोचवणार आहोत. तुमच्यापर्यंत कुठलीही चुकीची माहिती पोहोचणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. तुमचं रक्षण करण्याचं काम आम्ही करत आहोत, कारण आजकाल फसवणारे खूप जास्त आहेत आणि योग्य माहिती सांगणारे खूप कमी आहेत. म्हणून आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, आपल्या सर्व भक्त परिवाराला सावध करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत नवनवीन माहिती पोचवत असतो. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय कुठेही जाऊ नका. माणसाला जोपर्यंत एखाद्या गोष्टीची किंमत कळत नाही, जोपर्यंत ती गोष्ट आपल्या आयुष्यातून जात नाही. कधीकधी आपल्या जवळची एखादी व्यक्ती असते, त्या व्यक्तीसोबत आपण नेहमी भांडण करत असतो, कारण आपल्याला त्या व्यक्तीची किंमत नसते. कारण ती व्यक्ती 24 तास आपल्यासोबत असते. आपल्याला पाहिजे ते आपण त्या व्यक्तीला बोलतो, पाहिजे तसं वागवत असतो. फारशी आपण त्या व्यक्तीची काळजी किंवा चिंता करत नाही, कारण आपल्याला माहीत आहे ती व्यक्ती आपल्या जीवनातून कुठेही जाणार नाही. सकाळी, संध्याकाळी, दुपारी आपल्या नेहमी ती सोबत असते. त्यामुळे आपल्याला त्या व्यक्तीची फारशी किंमत राहिलेली नसते. परंतु एक दिवस असा येतो की ती व्यक्ती आपल्या जीवनातून कुठेतरी लांब निघून जाते आणि त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा पस्तावा येतो की मी खरंच चुकीचा वागलो का, मी खरंच असं नव्हतं करायला हवं, असं आपल्याला वाटत असतं. त्याचप्रमाणे आपल्या भक्तांच्या जीवनात देखील असे काही काही प्रसंग असतात जे आपल्याला थक्क करणारे असतात. कधीकधी माणूस देवाला जास्त महत्त्व देत नसतो. देवाची भक्ती करायची म्हणून करायची आणि देवाकडे केली तर केली, दिवा लावला तर लावला, नाही लावला तर नाही लावला, अशी आपली काही भक्तांची परिस्थिती असते. वेळ असूनही काही दुर्लक्ष करत असतात. अशा कंडिशनमध्ये होतं काय की एखादं मोठं संकट आलं की मग आपल्याला देवाची जास्त गरज असते आणि त्यावेळेस आपण देवाला जीवाच्या आकांतापासून हाक मारत असतो, परंतु तेव्हा देव आपल्या मदतीस येत नाही. कारण जेव्हा आपण सुखी होतो, आनंदी होतो, देवाची कृपा आपल्यावरती होती, आपल्याला जास्त देवाची गरज नव्हती, तेव्हा आपण देवाशी फारसा संपर्क ठेवला का तर नाही. त्यावेळेस आपण काय केलं, देवाकडे दुर्लक्ष केलं. कुणीतरी चांगली माहिती सांगत होतो, ती आपण ऐकली का, नाही ऐकली. आपण काय करतो की जेव्हा खूप गरज असते त्याच वेळेस एखाद्या गोष्टीची खरी किंमत आपल्याला जाणवते.
आणि हा वेळ प्रसंग प्रत्येकाच्या नशिबामध्ये येत असतो, कारण देवालाही त्यांचं अस्तित्व टिकवायचं असतं. देवाला असं वाटतं की भक्तावरती एक मोठं संकट आलं की मग भक्त बरोबर आपल्याकडे धावत येईल आणि तेव्हा त्याला त्याची चूक समजेल. म्हणून देव आपल्याला आपली चूक समजवण्यासाठी असे प्रसंग निर्माण करत असतात आणि हेच आपल्याला कळत नसतं. असं खूपदा होतं. अनेक भक्तांना याचा अनुभव देखील आला असेल आणि त्यांनाही माहीत असेल की असं झाल्यामुळे काय काय होतं, किती परिणाम त्याचे आपल्या आयुष्यावर झालं, किती आपल्याला दुःख सहन करावं लागले, याची सर्व माहिती किंवा अनुभव आपल्या अनेक भक्तांना देखील आले असतील. मग अशा काळामध्ये आपल्याला पूर्वीपासूनच याची जाणीव असायला हवी की ज्यावेळेस भक्ती करायची त्यावेळेस रोज निर्मळ मनाने शुद्धतेने करायची. आपल्याकडे वेळ आहे ना, मग त्या वेळेचा सदुपयोग करायचा की जेव्हा गरज आहे तेव्हाच देवाचे पाय धरायचे आणि जेव्हा गरज नाही तेव्हा देवाकडे डोकवायचं सुद्धा नाही, दिवासुद्धा लावायचा नाही. हे सर्व आपण चुकीचं करतो आहे असंच आपल्याला वाटत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा की आपल्याकडून अशा चुका झाल्या आहेत का. चुका झाल्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये होय माझ्याकडून अशा चुका झाल्या आहे नक्की टाईप करा, किंवा ज्यांच्याकडून झाल्या नाही त्यांनी टाईप करा की मी आत्तापर्यंत अशी कधीच चूक केली नाही. कारण आपले अभिप्राय, आपले मत मांडल्याने आपल्याला कमीपणा येतो का, तर अजिबात नाही. कारण सर्व भक्त परिवारच आहेत, प्रत्येकाला आपलं मत नोंदवण्याची गरज असतेच. कारण आपल्या मनातील ज्यावेळेस काही आपण शंकांचं निरासन करतो, आपल्या मनातील काही प्रश्नांची उत्तरे जेव्हा आपल्याला हवे असतात तेव्हा आपण आपल्या शंका निरासन नक्कीच एक दुसऱ्याला सांगायला हवेत, जेणेकरून आपल्याला त्याबद्दल आणखी माहिती मिळेल, आणखी ज्ञान आपल्याला त्याबद्दल मिळेल. ठीक आहे, पूर्वीची लोकं होती त्यांच्याकडे मोबाईल नव्हते किंवा त्यांच्याकडे माहिती मिळवण्याची साधने नव्हते, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, त्यांच्याकडे पुस्तकं नव्हते, काही सामग्री नव्हती, म्हणून ते अज्ञानी होते किंवा अडाणी होते. परंतु आपण तर तसे नाही, आपल्याकडे सर्व उपलब्ध आहेत, आपल्याकडे मोबाईल फोन्स आहेत, आपल्याकडे पुस्तकं आहेत, आपल्याला वाचता येते, आपल्याकडे इंटरनेट आहे, त्यावरती आपल्याला खूप सारी माहिती मिळते. आपण घराजवळील एखादं स्वामींचं मठ असेल तिथे जाऊन देखील आपण खूप सारी माहिती गोळा करू शकतो. असे अनेक पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी एवढे सर्व पर्याय असूनसुद्धा आपण त्याचा योग्य वापर करतो का, तर अजिबात नाही. आपण त्याचा योग्य वापर करत नाही. आपण फक्त आणि फक्त आपलं काम वधवून घेण्याचं काम देवाकडून करत असतो. आपलं काम निघालं की देवाला विसरून जायचं, काम असलं की देवळात जायचं, देवाचे पाय धरायचे, काम झालं की परत देवळात जायचं नाही. अशी सर्वांची पद्धत आजकाल झाली आहे. म्हणजे अनेकदा, प्रत्येकजण असा नाही, परंतु अनेक भक्त असे जाणवत आहेत की असं करतात आणि ते असं केल्यामुळे देखील अनेक भक्तांचं नाव खराब होत असतं. कधीकधी आपण एखाद्याने चुकीची माहिती सांगितली की त्याप्रमाणे आपण काहीतरी करतो, परंतु असं कोणी चुकीचं तर सांगूच नाही, परंतु सांगितलं तरी आपण ते बरोबर करतो की ही स्वतः आपण खात्री करावी, त्याचनंतर ती गोष्टीचा आपण वापर करावा. आता मागे शिवरात्र होऊन गेली. शिवरात्रीच्या वेळेस यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ असे आले की ते सांगत होते की हा हा उपाय करा, तुमच्या घरामध्ये पैशाचा तुटवडा भासणार नाही, तुमच्या घरामध्ये खूप सारी धनसंपत्ती येईल, तुम्हाला संध्याकाळपर्यंतच त्याचा फायदा दिसेल, असं तसं खूप सारी त्यांनी असं दाखवलं की ते बघूनच असं वाटलं की हे एवढी चुकीची माहिती पसरवता तरी कशी, आणि त्या माहितीचा स्रोत नेमकी आहे तरी कुठं हे देखील ते सांगत नाही. ते फक्त असं सांगतात की असा असा उपाय करा, तसा तसा उपाय करा, परंतु त्या माहितीचा योग्य स्रोत माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. आपण त्याची छाननी करायला हवी की असा उपाय खरंच पुरातत्व ग्रंथांमध्ये आहे का, असे याची आपण काही पाठपुरावा न करता तो वेड्यासारखे ते उपाय आपण करत असतो आणि त्याचा कुठलाच फायदा आपल्याला होत नाही. आणि हे सर्व आपल्याकडे देव आपल्याकडे बघतो आहे आणि आपण हे चुकीचं करतो आहे आणि आणखी चुकीचं आपल्या आयुष्यात घडत असतं, आणखी निराशा आपल्या पदरात पडत असते. संध्याकाळपर्यंत पैसा येण्याची आपण वाट बघतो आणि पैसा आला नाही की मग आणखी निराशा, आणखी टेन्शन आपल्या डोक्याला येतं आणि हे सर्व मनुष्य त्यामध्ये ग्रासले जातात. असे चुकीचे आव्हानं कृपया कोणाला करू नका. लगेच एका दिवसात कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट येत नसतो, त्यासाठी तुम्हाला अनेक दिवस प्रयत्न करावे लागतात. अनेक प्रार्थना, उपवास वगैरे असतील, जे काही नित्यस्रोत असतील, स्वामींचे 11 गुरुवार असतील, याची सर्व तुम्हाला माहिती घेऊन ते तुम्ही करू शकता. ना की एका दिवसात एखादा उपाय करून कुठलाच फायदा होणार नाही. आपल्याला करायचेच असतील तर जे ग्रंथांमध्ये, पुस्तकांमध्ये सांगितलेले असे काही आपण व्रत आहे ते नक्की करू शकता, त्यातून नक्की आपल्याला फायदा होईल हे मी नक्की सांगू शकतो. परंतु चुकीचे अंधश्रद्धाचे कुठलेच उपाय करू नका. हीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.